या इकडं. पत्रकार परिषद तर तुम्ही बघितलीच असेल. त्याच्यामध्ये एकच गोष्ट निष्पन्न झाली की हा मुजोर, हा टग्या आहे आणि ह्याला कायमस्वरूपी खोटंच बोलायचं आहे. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. महाराष्ट्रातली जनता मूर्ख आहे का? आम्ही बघणारे मूर्ख आहेत का? त्या मोबाईलमध्ये सरळ सरळ गेम आहे, उभ्या याच्यामध्ये कुठंच स्किपचं बटन नाही आहे आणि साहेब म्हणताय आम्ही ती गेम स्किप करत होतो. बरं, गेम खेळतायत, पत्ते उचलून इकडे इकडे मांडताय आणि ते म्हणताय मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, माननीय मुख्यमंत्री काल म्हणले हे हे वागणं अशोभनीय आहे, तुम्ही वागलात ते चुकीचंच वागलात, पण साहेब मान्य करायला तयार नाहीत. उलट साहेबांनी मुख्यमंत्र्यांनाच सल्ला दिला की तुम्ही मीडियावर विश्वास ठेवून मतं व्यक्त करत जाऊ नका. म्हणजे हा पूर्ण जहागीरदार झालाय. हा कृषी मंत्री केला हीच खूप मोठी चूक आहे. महाराष्ट्राला कृषी मंत्री कसा पाहिजे? अहो, आमचा शेतकरी फाटकी मळकी कपडे घालून शेतामध्ये जातो, हा रेबनचा गॉगल घालतो, गुच्चीचं जॅकेट घालतो आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांकडे जातो, त्या विधान भवनामध्ये जातो. याच्या मनामध्ये शेतकऱ्यांबद्दल कोणतीही संवेदना नाही आहे. याच्या बोलण्यामध्ये तुम्ही बघा, पत्रकार परिषदेमध्ये कसं दरडावून बोलतोय. त्याच्यामध्ये त्यांच्या त्या कर्मचाऱ्याला बी सांगतोय, अरे नीट लाव की. ह्यांची नियत आणि ह्यांची लायकीची आहे आणि या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सगळ्यात खोटारडा मंत्री म्हणून हा आहे. ही रियालिटी आहे. तुम्ही काहीही म्हणा, हा जर रमी खेळताना ही सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय तरी तो म्हणतोय हा एवढ्या मिनिटाचा व्हिडिओ, एकदा म्हणतोय मी गेम स्किप करत होतो, एकदा म्हणतोय जाहिरात स्किप करत होतो, एकदा म्हणतोय मी आयफोन नाही अँड्रॉइड आहे, अँड्रॉइड नाही आयफोन आहे. अरे काय आहे, लाज वाटू दे जरा. आणि सरळ सरळ नाही झेपत आहे ना तर दे सोडून. झालं वय आता, असं रिटायरमेंटचं वय झालं आपलं. अजून पण त्याला गुळाला मुंगळा चिटकल्यासारखंच खुट खुर्चीला चिटकायचंय का? आम्हाला कृषी मंत्री म्हणून खूप सुसंस्कृत आणि शेतकऱ्यांची जाण असणारा माणूस पाहिजे. अरे तू जॅकेट, चष्मे हे घालून हिंडतोस, तुला वर्तन आणि तुला बोलताना अक्कल नाहीये. तू माननीय मुख्यमंत्र्यांना पण सल्ले द्यायला लागला, म्हणजे तू किती शहाणा झाला. सरळ सरळ राजीनामा दे भाऊ. अजून तू चुका करणारच आहे, कारण की तुझं डोकं ठिकाणावर नाहीये आणि ही वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही कितीही कितीही म्हटलात ना, म्हणजे तुम्हीच स्वतः अब्रू घालवली आणि तुम्ही अब्रू नुकसान करायला दावा ठोकायला जाणार. अरे अवघड आहे. ही वस्तुस्थिती आहे. माझी स राज्यकर्त्यांना विनंती आहे, मुख्य कुटुंब प्रमुखांना विनंती आहे, याचा प्लीज राजीनामा घ्या आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची जाण असणारा कोणीतरी माणूस बसवा. तेव्हाच हा महाराष्ट्र सुधरेल, तेव्हाच हा शेतकरी सुधरेल आणि तेव्हाच विकास होईल.